मंडळी, कोकणामध्ये पाऊस पडतोय. आता नऊ वाजून सव्वीस मिनटं झालेली आहेत. राजापूर तालुक्यामध्ये पेंडखळे आपलं गाव आहे. जबरदस्त पाऊस पडतो जोरामध्ये आणि यावर्षी बहुतेक शेतकऱ्यांचं खूप नुकसान होण्यासारखं वाटतं आहे हे दृश्य. आज हा पाऊस पडला आणि मोहर टिकला नाही, मोहर तुरा म्हणजे आंबाचा काजूचा, तर मोठं संकट येऊ शकतं कोकणावर. सांगू शकत नाही भविष्यामध्ये काय होईल. हे बघा, दोन मिनटं आहे ना, एक सांदरी दहा सेकंद थांबतो, आवाज येईल बघा पत्र्याचा.
बाहेर जा आणि दाखव. छत्री आहे ना मागे, पाठीमागे डिक्कीत.
नको. हे बघा मंडळी, पाऊस हे बघा, तर दिसत नाही आहे मोबाईलमध्ये पाऊस पडतोय ते.
आणि बघ किती नऊ दहा अकरा वाजेपर्यंत पाऊस दाखवतो.
किती अकरा नंतर पाऊस आहे.
हे बघ,
अरे देवा, मग काय खरं नाही. हे बघा ना, पाऊस
तीन दिवस पावसाचे अलर्ट दिले, अलर्ट.
अलर्ट दिलेत.
हो,
अरे देवा, काय खरं नाही. हे बघा ना, पाऊस जबरदस्त पडतोय. इथे बघा, इथे इथे काय करायचं देव जाणे. टॉर्च लाव ग प्रणाली. आवाज
असं असं नाही, घरी गेल्यावर दाखवू ना.
चल,
पाणी पा, पाऊस पडलेला ना, तो घरी जाऊ ना आता आपण.
काय करा समजत नाहीये. हे बघा इथे पूर्ण ओलं बघा, हे बघा ओलं बघा इथे, या साईडला पण दाखव.
हे बघ ना,
हे बघा, हे सगळं ओलं झालेलं आहे.
ते वायपर म्हणलं नाही ते.
हे मोबाईलमध्ये दिसत नाही आहे, नाहीतर तुम्हाला दाखवता आलं असतं. पण यावर्षी कोकणामध्ये मोठं भयानक संकट आलं आहे. आंबा काजूचं नुकसान कुठेतरी वाचलं पाहिजे ते. देवाकडे हीच प्रार्थना करतो, कोणाचं नुकसान नको होऊ दे, उलटं होऊ दे. नेहमी कसं होतं की पाऊस पडला की नुकसान होतं शेतकऱ्याचं, तर ते न होता चमत्कार झाला पाहिजे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पैसा कमवला पाहिजे. पण असं काय होणार नाही, हे फक्त आपण बोलण्यापुरती बोलू शकतो. तेव्हा मी वायपर बंद करतो, आवाज येईल. काय करायचं समजत नाही असं. हे बघा, आता तुम्हाला दिसत, क्लिअर दिसत.
बघा पाऊस पडतोय. बघा वरती बघा, हे बघा कसं होईल यार. शेतकऱ्यांनी लाखो रुपये कर्ज काढलंय, कसं ते कर्ज फेडतील? पूर्ण आयुष्याची पुंजी लावली असणार काही शेतकरी मंडळींनी. हे देवा, असा अन्याय करू नको शेतकऱ्यांवर. खूप मोठं संकट येणार यावर्षी, काय समजत नाही आहे.
लोकांनी गवता बिवता ठेवला आणि त्यांची काय वाट लागली. हे बघ, सगळे ताडपत्रात लावता घालतात त्या वाट.
सगळे ताडपत्रीच लावतायत.
हम्म.